Hello friends, royal chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक खूप छान रेसिपी बघणार आहोत.
जर आपल्याला रॉयल शेफ सुजाता हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
वाव, ही बघा आपली ही मुगाची इतकी छान कुरकुरीत भजी झालेली आहे. जर घरामध्ये बेसन नसेल तर अशा प्रकारची आपण भजी अगदी झटपट अगदी छान बनवू शकतो. इतकी टेस्टी लागतात आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेजण अगदी ही मुगाची कुरकुरीत भजी आवडीने खातील. चला तर मग बघूया आपण कशी बनवायची आहे ती. आज आपण मुगाची अगदी छान कुरकुरीत अगदी भजी बनवणार आहोत. खूप निराळी रेसिपी आहे आणि त्याच्यामध्ये एक दोन सिक्रेटसुद्धा आहे, ते आपण संपूर्ण व्हिडिओ बघा म्हणजे आपल्याला कळेल. तर भजी बनवण्यासाठी मी एक कप मुगाची डाळ तीन ते चार तास भिजत घातलेली होती. आता मी ह्याच्यामधलं सगळं पाणी काढून घेतलेलं आहे आणि आता हे मिक्सर जारमध्ये घेऊया. मिक्सर जारमध्ये डाळ घेतलेली आहे. आता तीन तीन चार आपण हिरव्या मिरच्या आणि एक इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे, तो आता आपण हे सगळं ग्राइंड करून घेऊया. वाटताना आपण ह्याच्यामध्ये पाणी घालायचं नाही आहे. आपण हे जाडसर वाटून घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये थोडीशी आपण चिली फ्लेक्स घातलेले आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये आपण थोडीशी आपण लाल मिरची पावडर घालूया, त्याच्याने आपला छान कलर येईल अगदी. थोडंसं हिंग घालूया. त्यानंतर एक छोटासा कांदा अगदी बारीक चिरून घेतलेला आहे, तो घालूया. थोडीशी कोथिंबीर घालूया. त्यानंतर मी बटाटा सोलून ह्या असा किसून घेतला आहे आणि चांगला मी धुवून घेतलेला आहे आणि सगळं पाणी काढून घेतलं आहे. थोडासा आपण चाट मसाला घातला आहे आणि दोन टेबलस्पून तांदळाचं पीठ घातलेलं आहे. आता चवीनुसार मीठ घालूया. आता हे सर्व मिक्स करून घेऊया. मुगाची डाळ वाटल्यानंतर मी तीन ते चार मिनटं चांगली फेटून घेतलेली होती, त्याच्यामुळे आपली भजी अगदी छान खुसखुशीत अशी होतात. हे आता आपण छान मिक्स करून घेतलेलं आहे. तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम होते मग आपण छोटी छोटी याच्यामध्ये भजी घालायची आहे. तेल चांगलं तापलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण छोटी छोटी भजी घालूया. विस्तव आपण थोडा मध्यम ठेवायचा आहे, फार फुल ठेवायचा नाही आहे. अशी छोटी छोटी आपण भजी घालूया.
आता भजी आपण उलट करून घेतलेली आहेत. आता मस्तपैकी अगदी अशी कुरकुरीत आपण तळून घेऊया. आपली भजी आता सर्व तळून झालेली आहेत. हे बघू शकता आपण, इतकी मस्त कुरकुरीत झालेली आहेत. आता ही आपण काढून घेऊया. आपली सर्व भजी आता तळून तयार आहेत आणि आता ही सर्व करण्यासाठी रेडी आहे. ही आपण टोमॅटो सॉसबरोबर किंवा हिरव्या चटणीबरोबर पण आपण सर्व करू शकतो. फ्रेंड्स, जर आपल्याला रॉयल शेफ सुजाता हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशा छान छान रेसिपीज बघूया. धन्यवाद.